चला आता नवी मोटर आणली एक चेंज करून. आता काय हो, नवी मोटर टाकल्यावर सणा पाणी मारती. नवी मोटर टाकली म्हणल्यावर काय नाद करायचा का? नादच करता येत नाही हो नव्या मोटरचा. हे आता नवी मोटर घेऊन जात आहे मी खांद्यावर. मस्त लगे नवी मोटर घेतली, आता निघलो आता तिकडे मोटर टाकाय. बंद कर, बंद कर. ही बघा, नवीन आणली आता मोटर, आता टाकायची बोरात.
ते खोका आहे असा.
ही एकट्यानं आणली घरून हो, अर्धा किलोमीटर घर होतं.
एरी खोका आहे असा.
मी पप्पानं आणली नेमकीच कळमनुरी मोटर.
मी घेऊन उभी राहिली म्हणा मोटर.
ही आई खोका घेऊन उभा राहिली.
काहीच निघलं नाही की.
टाकू दे पाणी त्याच्यामध्ये पटापट.
पडली नाही तर बुधवारच्यावर गेलतो.
1200 रुपये गेले बापू.
पैसा तर जाणार.
काय बोलत रे? काय म्हणली बाई?
तुला मोटर देत नाही म्हणे यार. म्हणलं पैसे घे रे बाप्पा.
पैसे देऊ नको.
काय बाई?
ती वापिस घेतली का? ती वापिस घेतली, दुसरा गडा दिला.
पैसे देऊ नको, मोटर देत नाही.
हा, अरे मी म्हणलं पैसे घे, मला पाणी मोटर लागते म्हणे. पैसे देऊ नको तू.
बदलायचे.
काय म्हणे, तुला मोटर देत नाही म्हणे. पैसे देऊ नको म्हणे. अरे म्हणलं पैसे घे बा, नगदी घे म्हण, आधी दे म्हणे. म्हणलं नगदी घे.
ते याचे आले का?
तीन पट याला करायचे.
काऊन म्हणलं हो मोटर घेत नाही? हा.
हसू लागले. हसू मजा करते.
लगेच एक म्हणते 1200, मालक म्हणते 1000 दे.
दे.
पुन्हा मागून म्हणते 1200 दे.
ते नोकर पण माहिती करतात तिथं.
आणि लगेच ते तिसरं म्हणते नाही, विचार पाणी नाही म्हणे, 1500 नाही, ही नाही, ही 1500 झाले म्हणे मालक. म्हणलं पाणी नसल्याबद्दल 2000 लागतात म्हणे, पाणी नाही पण.
ते नोकर पण हसतात, नोकर पण त्याचे.
म्हणते पुन्हा पाणी टाकलं नव्हतं म्हणते. ए बापू म्हणते, हे पाणी भरलं होतं म्हणते बापू म्या.
वर निघायला आता पाणी. आता निघायला वर.
हे रे, चांगल्या माणसाला कोणी हसते फेर आमचे.
झाली बुवा एकदाची मोटर टाकणं. आता काय, आता विषयच नाही करायचा.
ते कवाच पाहिजे तसं काढून आता.
झाली एकदाची मोटर गिटर टाकणं. आत्ता येते संध्याकाळी आपल्या घरी पाणी.
ते तिकडून पाहू आता.
चला मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
बंद कर.
चला झालं बुवा, आलं एकदाचं पाणी बाहेर हे.
ए यार, चालू वाल, चालू कर ए, इथं.
चालू कर वाल, चालू कर. हे झालं बुवा एकदाचं पाणी एकदा निघलं बाहेर. आता काय घरचा ताणच मिटला आता.
बंद कर तिथंच पाणी.
हा, बंद कराय, जाण होतंय.
आता खऱ्यानं प्रेशर गेला पाय.
हे घ्या, आता निघलं पाणी हो. आता काय ताण नाही, विषय का आता.
पिछे आहे.
नाद करता नाद.
कोमिल कोमिल लाव फोन रामजी.